भागीदारी अधिनियम एकोणीसशे बत्तीसच्या तरतुदीनुसार नियंत्रित असून भागीदारी न्यायाचे नियमन करण्यासाठी आणि कायदेशीर चौकट प्रदान करण्यासाठी आम्ही भागीदारी न्यायाची संकल्पना आखली आहे. थोडी त्याविषयी माहिती जाणून घेऊया. एक, आरक्षणाचा अधिकार. घटना दुरुस्तीद्वारे पन्नास टक्के मर्यादा काढून एस सी, एस टी, ओबीसींना आरक्षणाचा पूर्ण अधिकार देण्यात येईल. दोन, एस सी, एस टी उपाययोजनेची कायदेशीर guarantee. S C S T लोकसंख्येसाठी अधिक अंदाजपत्रक काढून त्यात त्यांना जास्त वाटा देण्यात येईल. तीन, जल, जंगल आणि जमिनीचे कायदेशीर हक्क. वन हक्क कायद्यानुसार भाडेपट्ट्यांबाबत एक वर्षांच्या आत योग्य तो निर्णय दिला जाईल. चार, आमची जमीन आमचे राज्य. आदिवासी समूह ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने राहतात अशा क्षेत्राला Congress अधिसूचित करेल. पाच, जातीगत जनगणना करू. सामाजिक आणि आर्थिक समतेसाठी प्रत्येक वर्गाची व व्यक्तीची गणना केली जाईल. येणाऱ्या भविष्यातल्या भागीदारीत प्रत्येकाला योग्य तो न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी Congress सरकार सज्ज आहे.